राजीव गांधी दूध संस्थेच्या संचालक मंडळानं दूध उत्पादकांच्या कष्टाची जाणीव ठेवून विश्वस्त भावनेनं संस्थेचा कारभार केल्यामुळं दूध संस्था सभासदांना उच्चांकी दर फरक आणि दिवाळी भेटवस्तू वाटप करू शकले, असे उद्गार गोकुळचे निवृत्त दूध संकलन अधिकारी आशिष पाटील यांनी काढले. करंजफेण तालुका राधानगरी येथील राजीव गांधी दूध संस्थेच्या वतीनं सभासदांना दूध दर फरक वाटप आणि भेटवस्तू वितरण अशा संयुक्त कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक कृष्णाभाऊ वागरे होते. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत संस्थेचे सभासद विक्रम वागरे यांनी केलं. दूध संस्थेची आर्थिक स्थिती उत्तम असून संस्थेनं आता स्वमालकीची इमारत बांधावी असं आवाहन यावेळी आशिष पाटील यांनी संचालक मंडळाला केलं. यावेळी श्री पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते दूध उत्पादकांना भेटवस्तू आणि पाच लाख रुपये दर फरक वाटप करण्यात आलं. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक कृष्णाभाऊ वागरे, आदर्श ग्रामविकास अधिकारी पुरस्कारप्राप्त संस्थेचे सभासद दत्तात्रय मोहिते, संस्थेचे एकतीस वर्ष सेवा बजावलेले सचिव रंगराव वागरे, हरी अलंगदार यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हरिभक्तपरायण युवराज वागरे, दत्तात्रय मोहिते, अमृता वागरे, रंगराव वागरे यांची भाषणं झाली. कार्यक्रमास उपसरपंच बंडोपंत मोहिते, संस्थेचे chairman Maruti Waghre, vice chairman Yuvraj Waghre, गोकुळचे विस्तार अधिकारी सतीश पवार, माजी उपसरपंच वसंत कांबळे, बंडोपंत वागरे, शिवशंभो विकास संस्थेचे सचिव लक्ष्मण पाटील आदी मान्यवरांसह संस्थेचे संचालक मंडळ, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार रणजित वागरे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.